रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तळ konkan म्हणाल तर बेस्ट ऑफ पर्यटन, काय म्हणता. आणि तिकडे बघा मस्तपैकी देवगडच्या पवनचक्क्या, ऑसम व्ह्यू आहे ना. आणि बघा आता आले आपले गरमागरम मिसळ आणि असं समुद्र, माझी आवडती गोष्ट. प्राजक्तांच्या फुलांचा सडा आता आपल्या समोर पडायला लागलेला आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आज आपण आहोत आपल्या गावाला mithbavला. सो काल दिवसभर आपण मालवणलाच होतो आणि मालवणमधले वॉटर स्पोर्ट्स एन्जॉय केले, निवती लाईट हाऊसला गेलो आणि त्यानंतर मग रात्री मालवणला जेवण झालं आणि मग ठरवलं आज गणपतीपुळ्याला पोचायचं आहे आणि तिकडून karjatला. तर म्हटलं mithbavला येऊनच स्टे करावा. मग रात्री आलो 9-9:30ला आणि mithbavला आल्यावरती भारीच वाटतं आहे. शेवटी आपलं गाव ते आपलं गाव, काय म्हणतात. मागेच आहे आपलं मोठं घर म्हणजे गणपतीचं घर कृष्णकुंज. आणि वा इकडची सकाळ तर काय म्हणाल तुम्ही. <laughs> कधी कधी मी mithbavला एवढं मिस करतो आणि मी नेहमी प्रेरणा सांगत असतो, यार एक आयुष्य असं मिळालं पाहिजे की फक्त इथे राहायचं आणि इथूनच सगळ्या कामं करायची. पण आता सध्या माझं प्रोफेशनच असं आहे की I need to travel. So आज पण आपला ट्रॅव्हल ट्रॅव्हल ट्रॅव्हलच आहे. गणपतीपुळ्याला जायचं, तिकडून karjatला. पण आधी तुम्हाला mithbav गावची आपल्या झाडांची प्रोग्रेस दाखवतो. सो बघा आपली मस्तपैकी माडांचं बन, का भारी वाटतात ना अशी माडांची झाडं. आणि त्याला आता बघा प्रॉपर अळी केलेली आहेत, कारण आता पाणी द्यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा तसं छान अळं केलेलं आहे प्रत्येक माडाच्या मुळाला आणि पाईपाने आपण पाणी देतो आहे. आणि सगळी आपली मित्रमंडळी <laughs> म्हणजे माकडं आता इथेच आहेत. माकड तर वेगळेच पराक्रम करतात, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतोच. पण बघा पाणी देण्याचं काम आता रेग्युलरली चालू आहे. आणि आपली ही जी छोटी छोटी झाडं आपण इथे लावलेली, हे जामचं झाड आहे, हे इथे फणसाचं झाड आहे, हे इकडे नीर फणस आहे, तिकडे अजून एक आहे. ओके, सो या सगळ्या झाडांना पण आता छोटी छोटी अळी केलेली आहेत आणि त्यांना पण आता रेग्युलरली पाणी देण्याचं काम आता आपण चालू केलेलं आहे. सो यस, जसं तुम्हाला म्हटलं की एकच इच्छा आहे mithbavला, म्हणजे आपली ही जी जागा आहे त्याला एक पॅराडाईज बनवायचं. ओके, म्हणजे इथे जेव्हा आपण येऊ तेव्हा इथे भरपूर झाडं असली पाहिजेत आणि झाडं असली की मग कसं छान एकदम हिरवंगार वाटतं. तर भरपूर झाडं लावायची आहेत. ओके, प्लॅन तर आहे. विहीर आपली आणि आपली ती मासा पण आहेत आणि मला माहिती नाही कासव आता कुठे आहे ते. सो छोट्या छोट्या गोष्टी. ओके, इकडे पण आता सगळं साफ करून घेतलेलं आहे कुणालने. हे बघा सगळी साफसफाई झालेली आहे आता इकडची पण. आणि या आता आपल्या घरासमोरची झाडं, आपलं छोटं घर. जास्त वेळ नाही आहे, आता मी निघतो आहे. ओके, पण म्हटलं त्याच्यात तुम्हाला दाखवूया आपलं मयूरपंखी. मयूरपंखी तिकडे चिकूचं झाड आहे, थोडं थोडं पाणी मिळायला लागल्यापासून आता. सो बघू. आणि त्याच्याशिवाय बघा इकडे सदाफुले तर सगळीकडे आहे. इकडे प्रेरणाचा कढीपत्ता, प्रेरणा बघू शकतेस कढीपत्ता. आणि इथेच प्रेरणाचा सोनचाफा. ओके, श्री स्वामी समर्थांचा सोनचाफा. सो श्री स्वामी समर्थ त्याच्यासाठीच प्रेरणा लावलेला आहे सोनचाफा. आणि त्याच्याशिवाय बघा सगळ्यात माझी आवडती गोष्ट ती म्हणजे हे इथे प्राजक्ताचं झाड आणि प्राजक्तांच्या फुलांचा सडा आता आपल्या घरासमोर पडायला लागलेला आहे. हे बघा ही छोटी छोटी अशी प्राजक्ताची फुलं आणि अशी उचलली की याचा एवढा सुंदर वास येतो.
हे बघा ना, काय भारी ना. हा काय सुगंध आहे, वा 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 वा. प्राजक्ताच्या फुलांचा सुगंध कोणाला कोणाला आवडतो मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, आता हे इथेच ठेवतो असं प्राजक्ताचं फुल. इथे आपली जाई जुई, ओके, इथे आपला तगर आणि इकडे आपलं हे आहे अजून एक झाड, आपला मोगरा आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय बघ आपला जो आपण आवळा लावलेला आवळा. ओके, आणि ह्याची जी पानं आहेत ना, आता हे तर मी बघितलं माकडे येऊन खात होते आता, म्हणून आम्हाला कळत नाही की अरे या गुलाबाच्या झाडांना पानं का नसतात. ओके, नेहमी येतो तेव्हा असं सुकलं सुकलेलं का असतं, म्हणलं वाटलं काय फॉल्टी आहे का, काय कीड लागली आता नाही, माकडं येऊन ही सगळी पानं खातात. हे जे आपलं लिंब्याचं झाड आहे ना, त्याचं पण सेम पानं खात होते. आता मला असं ऐकलेलं की लिंबाच्या झाडाची पानं माकडं खात नाहीत, इथे असं काय प्रकार नाही, खाऊन टाकतात. इथे आपली गुलाब आणि चिकू आता जरा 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 जोर धरतो आहे. आणि इथे आपली सदाफुली आणि इकडे फांद्या आणून लावलेल्या त्या पण तशाच आहेत. सो बघा कलम आहे छोटंसं, तिकडच्या कलमाची पण पानं खाऊन टाकलेत. आणि केळी लावलेली माहिती आहे लास्ट टाईम आपण, त्या केळीने बघा आता जरा जोर धरलेला आहे. आणि खालची केळ बघा. ओके, पण तरीसुद्धा थोडं जंगल आहे, पण ठीक आहे, होईल हळूहळू केळीला कोंब फुटतील वगैरे. आणि स्पेशली पावसाळ्यामध्ये तर भारीच वाटणार. बघा ना आता ऊन आलं तर बघा ना किती मस्त वाटायला लागलं. आणि येस, झाडं झाडं झाडं, इथे आता मेन गोष्ट झाली ती झाडंच. ओके, आणि आपलं छोटं घर प्रगत होमस्टे, वरच्या 2 रूम. ओके, तर तुम्ही येऊ शकता, स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि इथे स्टेला येऊ शकता. असं मस्तपैकी शांत रम्य वातावरण जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल. ओके, आणि वाडी वस्तीतलंच घर आहे, घाबरू नका. ओके, आता समोर तुम्हाला दिसत नाही आहेत झाडांमुळे, पण इथे बरीच घरं आहेत. ओके, इकडे पण रुपेशचं घर आहे माझ्या कझिनचं, इथे राहतं घर आहे, त्यामुळे असं नाही आहे की तुम्ही एकदम जंगलात येऊन राहताय वगैरे. पण बघा कोकण आहे, निसर्ग आहे आणि त्या निसर्गाचा तुम्हाला आस्वाद घ्यायचा तर तुम्ही इथे येऊ शकता. आता आपल्याकडे पॉवर बॅकअप पण आहे. ओके, सो तो पण काही इश्यू नाही आहे. लाईट गेली तरी कसं पॉवर बॅकअप असल्यामुळे तुमचा जो इथला जो स्टे आहे ओके सुखकर होऊ शकतो, म्हणजे ॲटलिस्ट फॅन्स आणि लाईट्स तरी चालू राहतीलच. ओके, सो आता जास्त वेळ मी घेत नाही, कारण यार हे बघा ना काय भारी वाटतं आहे सकाळचं कोवळं कोवळं ऊन आणि ते असं आपल्या झाडांवरती पडलं आहे. खरोखर निघायचं मन नाही करत आहे, असं वाटतं इथे एक दिवस येऊन राहावं, पण निघावं तर लागणार, काम आहे. गाडी रेडी आहे, सामान पण आतमध्ये टाकलेलं आहे. तर चला, आता निघूया आपण गणपतीपुळ्यासाठी आणि तिकडून मग आपल्या कर्जतच्या घरी. ओके, सो कर्जतचं घर पण वाट बघतंय, <laughs> सगळीकडे घरच घरं. ओके, सो चला निघूया. सो बघा आता आपण आलो ते एका आंब्याच्या बागेमध्ये. बघा अशी आंब्याची झाडं आणि आंब्याची झाडं आणि आंब्याच्या झाडांची निगा. ओके, हे मोठं एक काम आहे. ओके, जसं म्हटलं तर हा तर बघा ही आता आंब्याची झाडं आहेत, पण ह्यांना मोहर आलेला, पण हा मोहर आता जरा गळून गेला आहे, म्हणजे खार लागली आहे, खार. हे बघा अशी.
दिसतंय तुम्हाला. तर ह्याची सगळ्या मोराची वगैरे पण प्रचंड काळजी घ्यावी लागते, त्याचवेळी आपल्याला आंबे मिळतात. हे बघा ना, एवढा चांगला मोर होता पण खार लागून गेला तो. सो आंब्याची बाग बघितली आणि आता बघा ना वरती चढायला सुरुवात केली. इथे आमचा गणपतीचं मंदिर आहे mithbavच्या वरतीच आणि ते द्वारकानगरीचा पण प्रोजेक्ट आहे. आणि आता इकडे सगळे ना रस्त्यालगतचे, हायवेलगतचे सगळे प्लॉट असे विकलेच गेलेत. आता बघा इकडे एक सुंदर बंगलो उभा राहतोय चिऱ्याचा. वरचं बांधकाम बघा किती मस्त वाटतंय ना ते. इथे पण एक आहे, तिथे समोर तुम्हाला दिसतोय का, इथे पण अजून एक बंगला आहे. रस्ता लागत नाही, हायवे लागत सगळे बंगलेच झालेत. हा बघा, हा एक छोटासा असा मस्तपैकी मस्त कॉम्पॅक्ट बंगला बनला आहे आणि तिकडे थोडंसं सी व्ह्यू पण आहे, तुम्हाला दिसत असेल. mithbav तांबडेकची जी खाडी आहे ना, तर त्याच्या तिकडला बघा व्ह्यू आहे मस्तपैकी याला आणि छान हवा लागत असणार याला. आणि आता पुढे येईल ते द्वारकानगरी. द्वारकानगरीला पेट्रोल पंप पण आहे. ओके, आणि तिथं एक बिल्डिंग पण उभी राहते, तर या ती पण बघू आपण, तुम्हाला दाखवतो. बघा काही लोकांना हे बदल नाही आवडत आहेत, पण हे बदल होतात तर आहेत कोकणामध्ये. तर त्या बदलांचं काय करायचं? ओके, कारण तुम्ही गोष्टी निगेटिव्हली पण घेऊ शकता आणि शिवायशाप देऊ शकता किंवा तुम्ही या गोष्टींना पॉझिटिव्हली पण घेऊ शकता. सो ते तुमच्यावरती आहे. आता माझ्या गावचं वैशिष्ट्य हेच आहे की त्याला असं सुंदर समुद्रकिनारा पण आहे आणि असं हे छान कातळ आहे. आणि कातळावरून बघा ना, डाव्या हाताला तुम्हाला दिसतोय ना, हा सगळा सी व्ह्यूच आहे. म्हणजे आता धुक्का आहे त्याच्यामुळे दिसत नाही आहे, पण मोठ्या प्रमाणात इथे सी व्ह्यू आहे. धुक्का आहे त्याच्यामुळे. आता बघा हा जो प्रोजेक्ट आहे तर इथे पण बघा या आता बिल्डिंग उभी राहिली आहे आणि त्याच्याशिवाय बंगलो पण आहेत. तिकडे एक छोटंसं सुपर मार्केट पण रेडी होत आहे आणि त्याच्याशिवाय पेट्रोल पंप पण आहे. टेन्शन नाही आता. तर मी पण जरा पेट्रोल पंप भरून घेतो. आपल्याच गावामध्ये पैसे राहिलेले कधी पण चांगले, काय म्हणता. सो बघा आता हा अंडर कन्स्ट्रक्शन असा हा बिल्डिंग प्रोजेक्ट आहे आणि हा आता आहे तो मुंबई गोवा हायवे, म्हणजे आपला कोस्टल हायवे. ओके, तर इथूनच असा कोस्टल हायवे जाणार आहे त्याच्या बाजूलाच आणि हे सगळे सी व्ह्यू फ्लॅट्स आहेत. सो अगेन छोट्या छोट्या गावांमध्ये अशा बिल्डिंग्स उभे राहतात and people are ready to invest. आणि एक सांगू इच्छितो बघा, मोस्टली हे सगळे इन्व्हेस्टमेंट करतायत ना 99% ओके सगळे महाराष्ट्रीयन आहेत. म्हणजे त्यांचा कसा ना कशा पद्धतीने कोकणाशी संबंध आहे आणि त्यांना तर फक्त त्यांच्या जे मूळ गाव आहे किंवा जे मोठं घर आहे त्याच्यात सोडून त्यांना एक अजून त्यांचं सेपरेट असं घर हवं आहे. तर मग ते अशा वेळी बंगलो स्कीममध्ये किंवा असं बिल्डिंगमध्ये फ्लॅटमध्ये इन्व्हेस्ट करतात. आणि आपली इकडे ST. तर चला आता आपल्याला निघायचं ते गणपतीपुळ्यासाठी. आणि समोर मंदिर आहे ते आपले श्रीदेव कुणकेश्वर, सुंदर मंदिर. तर जरा ना भूक लागली आहे, बघूया कुठे ब्रेकफास्ट मिळतो का. इथे छान ब्रेकफास्ट मिळतो एका ठिकाणी, पार्थ वडापाव सेंटर. तर तिथे आपल्याला जरा मिसळपाव मिळाले तर बरं होईल. वा, मिसळपाव दिसते आहे, मिसळपाव खाऊन घेऊया आपण. आपला एक लोकल जॉईंट कोकणी स्पॉट आणि पर्यटक आले तर त्याच्यामुळे मस्तपैकी गरमागरम वडापाव बनतात तिकडे, तर वडापाव खातात. मी आता मिसळपाव सांगितलं आणि व्ह्यू बघा फक्त इथून. असं आपला श्रीदेव कुणकेश्वराचं मंदिर, पाणी आणि असा कुणकेश्वरचा समुद्र किनारा. मस्त ब्रेकफास्ट पॉईंट मिळाला ना, तुम्ही पण येऊ शकता इथे ब्रेकफास्ट करायला. आणि बघा आता आले आपले गरमागरम मिसळ, मस्तपैकी मिसळ पाव आणि असं समुद्र. सो ब्रेकफास्ट झाला आणि कुणकेश्वरच्या वरती आलो. आणि आता इथे बघा ना, एक आलाय म्हणून होमस्टे आलाय. तर एक कंटेनर रूम आहेत आणि कंटेनर रूममध्ये बघा असं समोर ना मस्तपैकी बसायची सोय आहे आणि तिथून तुम्हाला मस्तपैकी समुद्र दिसतो, सी व्ह्यू एकदम. सो अशा प्रकारचे वेगवेगळे कॉन्सेप्ट पण आता आपल्या कोकणामध्ये येतात. आणि आता आपण जाणार होतो माझ्या फेवरेट रोडवरती, कुणकेश्वर टू देवगड रस्ता आणि ऑसम व्ह्यू. तो बघा गाडी पार्क केली आहे आपला कुणकेश्वर टू देवगड रस्ता किंवा तारा मुंबरी. आणि तिकडे बघा मस्तपैकी देवगडच्या पवनचक्क्या, ऑसम व्ह्यू आहे ना, भारीच वाटतो एकदम मस्त. आणि इकडेच एकदा आपल्याला माहिती आहे आपण कलचा काढलेली, तर तो व्हिडिओ खूपच हिट झालेला. तर तुम्ही आता पण आपल्या यूट्यूब चॅनलला नाही तर फेसबुकला जाऊन बघू शकता तो कलचांचा व्हिडिओ, कलचा काय आहेत, ती कशी काढतात आणि त्याच्यापासून काय बनवतात ते. सो या चला, आज लांबचा प्रवास आहे तर आता पटापट निघूया आपण. आणि हा आहे आपला तारा मुंबरीचा बीच. आणि इथे आलो ना की दोन व्यक्तींची आठवण येते, एक छोटे आजोबा जे इकडे मीठ मुंबरीलाच राहायचे आणि दुसरं म्हणजे प्रणीश. आणि प्रणीशला इकडे सीशेल मिळालेले आहे, त्याच्यामुळे त्याचा फेवरेट बीच आहे. <laughs> सीशेलवाला बीच. लहान होता त्यावेळी, आता मोठा झाला प्रणीश. आणि इथे आता आलो ते आपण आता पावसला, पावसचा ब्रिज. आणि बघा मस्तपैकी सुंदर समुद्र किनारा आणि एक सुंदर किल्ला पण आहे. कोणता तुम्हाला तुम्हीच कमेंट करून नक्की सांगा पावसला. आणि इथेच माझी बहीण आहे संध्या, तर तिचं पण सासर आहे. ओके, सो इथेच कुठेतरी आहे, वरती चढून जायचं खाली जाऊन. तर आता आता काय थांबायला वेळ नाही आहे, आता अजून जवळ आलं आता रत्नागिरी, लवकर लवकर पोहोचूया या. सो बघा रत्नागिरी क्रॉस करून आपण आता आलो आहे ते आरेवारे बीचला. आणि केवढा मोठा असा बीच आहे, आपण एक मस्तच ब्रिज आहे आणि एवढा छान व्ह्यू मिळतो ना या टर्नवरून जेव्हा आपण गणपतीपुळेला जातो. तर इथे मागेच झिपलाईन चालू होती, मी थांबणार होतो पण तिथे गर्दी होती त्यामुळे तिथे थांबलो नाही. बघा ना का सुंदर समुद्र किनारा आहे ना तो. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तळ कोकण म्हणाल तर बेस्ट ऑफ पर्यटन, काय म्हणता. आणि बाकीचे कोकणातले जिल्हे म्हणजे MMR region, Mumbai metropolitan region. बघा समुद्राच्या लाटा किनाऱ्यावरती जाताना आणि केवढा भला मोठा किनारा आहे. तर आपल्या डेस्टिनेशन पण असून आता आपण जवळच आहोत, एक अर्ध्या तासात आपण पोहोचून जाऊ. सो बघा आपल्या आता प्रोजेक्टचं शूट तर झालं आहे आणि त्यानंतर मी आता आलो आहे तिकडे एक मेंदळेंचा स्वाद म्हणून हॉटेल आहे, तर इकडे या आपण मस्तपैकी जेवून घेऊया. आणि इथे बघा ना मस्तपैकी व्हेज थाळी मिळते तुम्हाला. तर व्हेज थाळीमध्ये बघा मस्तपैकी चपाती आहे, पापड, डाळ, ताक, दोन भाज्या आहेत मस्तपैकी आणि त्याच्याशिवाय मग नंतर राईस येईल. पण मी तर आज मस्तपैकी घेतलं आहे ते बघा मस्त गरमागरम चपाती आणि श्रीखंड आणि त्याच्याशिवाय सोलकढी मागवली आहे. आणि गणपतीपुळेवरून निघालो, आता संगमेश्वरकडे चाललो आणि CNG pump मिळाला अचानक भयानक कुठेतरी मध्ये झाला, तर या CNG वरून घेऊया. सो चिपळूणमधल्या ब्रिजचे पिलर तर बघा ऑलमोस्ट रेडी आहेत आता. आता त्याचं व्हाईटनिंगचं काम झालेलं आहे आणि त्यानंतर मग रस्त्याचं.
सो मला वाटतं वर्षभरामध्ये चिपळूणचा ब्रिज पण रेडी होईल. चिपळूण शहर पण वाढतं आहे. ओके, सो त्या अनुषंगाने ते ट्रॅफिक पण आता व्हायला लागलेलं आहे. So maybe after 1 year खाली सिटीमधून जाणारच नाही, डायरेक्ट वरतून निघून जाऊ. आणि फायनली खडतर प्रवासानंतर ना कर्जतला पोचलो आहे. म्हणजे गणपतीपुळेवरून जर निघालेलो ना तर त्यानंतर मग ॲक्च्युली सावर्डेला आलो ना तेव्हा खूपच झोप यायला लागलेली, म्हणजे खूप जास्तच. ओके, आणि त्यानंतर मग गाडी साईडला लावली आणि एक तासभर मस्तपैकी झोपून दिला आणि उठलो आणि मग जरा फ्रेश झालं आणि त्यानंतर मग ड्राईव्ह करायला सुरुवात केली. तर गणपतीपुळ्यापासून ना जवळजवळ एक 6-6.5 तासांचं अंतर होतं कर्जतपर्यंतच. ओके, सो जीवावरती आलेलं चालवणं, कारण म्हणजे जो थकवा आहे ना तो ना म्हणजे प्रत्येक पुढच्या पुढच्या दिवसावरती ढकलला जातो. म्हणजे इथून मुंबईवरून गेलो गावाला, 4:30ला पोचलेलो सकाळी, त्यानंतर मग पटकन उठलो 9ला आणि त्यानंतर मग पटकन शूटला गेलो, मग तो दिवस शूट, त्यानंतर एव्हरी डे शूट शूट शूटच चालू होते बॅक टू बॅक. सो आता फायनली आलो आहे कर्जतला आणि उद्या पण शूट आहे, पण उद्या सांगितलं आहे की 10च्या नंतरच करणार. मग आरामात 9 वाजता उठायचं आहे, त्याच्या आधी मी उठणारच नाही आहे. आणि उद्या एक संध्याकाळचं शूट होतं पण ते पोस्टपोन झालं आहे. तर आपण आपले जरा Pragat Loke टॉक्सचे काही व्हिडिओज मला बनवायचे आहेत, पण ते मी इथे बसूनच बनवेन. आणि त्याच्याशिवाय बाकीची सगळी कामं, आता हे जे शूट आपण केलं आहे ते अपलोड करणं, त्यानंतर मग एडिटरला पाठवणं, मग त्यांच्याकडून ते एडिट होऊन येणं, मग ते चेक करणं, मग बाकीचं सगळं ऑफिसच्या गोष्टी. सो बराच व्याप आहे. ओके, पण ते सगळं होत राहील. पण मध्ये ना एक छोटीशी क्लिप होती बघा, मी ना एका बागेत गेलेलो, आंब्याच्या बागेत. ओके, आणि आंब्याच्या बागेत मी तुम्हाला दाखवली आंब्याची बाग वगैरे. आणि आता थोडा माझा अभ्यास चालला आहे बघा. जेव्हा आपण तळकोकण म्हणतो, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा, तर याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की पर्यटन आणि बागायत. ओके, हे प्रामुख्याने दोन बिझनेस म्हणू शकतो आपण. याच्यामध्ये बागायतीमध्ये पण आंबा हे एकच कॅश क्रॉप आहे, बाकी दुसरं कॅश क्रॉपच मला दिसत नाही. जसं आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊस हे कॅश क्रॉप आहे आणि मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड होते, तशी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंब्याची लागवड होते, पण ती मोस्टली किनारपट्टीच्या भागामध्ये जास्त होते. कारण जसं जसं तुम्ही किनारपट्टीपासून लांब जाता तसं तसं आंब्याचं जे उत्पादन होतं ना तर ते उशिरा येतं. ओके, आणि जेव्हा उशिरा येतं मे महिन्यामध्ये तेव्हा त्याला काय व्हॅल्यू मिळत नाही. ओके, तो तसं काहीसा प्रकार आहे. जेवढं लवकर येईल, मार्चमध्ये येईल, एप्रिलमध्ये येईल, तेव्हा त्याची व्हॅल्यू असते, कारण तेव्हा त्याची स्केअरसिटी असते. आणि आत्ता मी स्वतः पण आंब्याचा व्यवसाय करतो, मी आंबे विकतो आणि त्यामुळे आता आंबा, अल्फान्झो मँगो, हापूस मँगो याच्याबद्दल आता एवढा अभ्यास झाला आहे ना. आणि आज म्हणजे मी तुम्हाला दाखवलं की ते झाड होतं, त्या झाडाला मोहर आलेला, पण तो मोहर गळून गेला. ओके, म्हणजे तो खार झाला असं म्हणतात वगैरे. आणि त्याच्यामध्ये आता एवढे सगळ्या कॉम्प्लिकेशन झाल्यात ना, म्हणजे शेतकरी म्हणजे किंवा बागायतदार एवढी मेहनत करतात आणि त्यानंतर मग वर्षाच्या शेवटीला काहीच उत्पादन येत नाही हातामध्ये. आणि मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी ना याच्यावरती सिरियसली काम करण्याची गरज आहे. आणि याच्यावरती बघा मला जेवढा वेळ मिळेल किंवा माझ्या टीमला असं म्हणू शकतो मी, तेवढा आता प्रयत्न करतो आहे मी त्याच्यावरती अभ्यास करण्याचा आणि काय कसं बेटर करता येईल हे. ओके, तर त्याच्यावरती पण आमचा फोकस चालू आहे, because that is the only cash crop we have. Okay, कितीही काही म्हणू दे, पण ते एकच असं मँगो असं एक प्रोडक्ट आहे की ज्याच्यातून बाबा बागायतदारांना एक चांगला डिसेंट पैसा मिळतो, ओके, किंवा मिळू शकतो. बाकीच्या कुठच्याच गोष्टीतून असं काय खूप पैसे वगैरे मिळत नाहीत. नारळ वगैरे आपले गरजेपुरते ठीक आहेत, भात वगैरे तर गरजेपुरता ठीक आहे. ओके, सो अभ्यास चालू आहे, काम चालू आहे, तर त्याच्याबद्दल मी लवकरच काही ना काहीतरी अपडेट तुमच्यासाठी घेऊन येईन. पण मला असं वाटतं आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो, कारण परत एकदा डोळ्यांवरती झोप यायला लागलेली आहे, थकवा आला आहे. मोस्टली सगळी लॅपटॉपची सगळी कामं आहेत तर ती पटापट पटापट संपवतो आहे आणि झाली आहेत आता. ओके, सो काही काही व्हिडिओ फायनलाइज करण्याचं काम चाललं आहे एडिटरबरोबर. रात्री 12 वाजता माझा एडिटर चांगला आहे, तर तो रात्री 12 वाजता अवेलेबल असतो. सो काम चालू राहतं. आता ते फटाफट संपवतो आणि मस्तपैकी झोपणार आहे. आणि भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.